फक्त मनातली मनात श्रीमती किंवा देवी एवढं म्हणून थांबा, म्हणजे तुमचा दोष परिहार होईल. आणि मोठ्याने म्हटलं श्रीदेवी, नाव श्री देवी म्हणून काही अडचण नाही, दिव्यता आहे. मी धर्माच्या अनुषंगाने बोलतो का, एवढा वैदिक धर्म विलक्षण आहे, किती सायंटिफिक आहे. मला थोडंसं तुम्ही सगळे सुशिक्षित आहात म्हणून बोलू द्या. तुम्ही ज्यावेळेस आता कॅलेंडर घेणार आहात 31 तारखेला, ते कॅलेंडर थोडा आवाज कमी करा, कमी करा, कमी करा, थोडं कमी करा, पलीकडमधून कमी करा, कमी करा, स्वराचा आवाज कमी करा, बंद नका करू, कमी करा. ओके, कॅलेंडर तुम्ही आता घेणार आहात, त्या कॅलेंडरमध्ये ऐका, वैदिक परंपरा किती विलक्षण आहे, तेजस्वी आहे, त्या परंपरेने मांडलेली दिव्यता किती विलक्षण आहे. तुम्ही कॅलेंडर घेणार आहात, त्या कॅलेंडरमध्ये जर व्यवस्थित पद्धतीने आपण अभ्यास केला तर चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ऑलरेडी लिहून ठेवलेलं आहे. किती रुपयाला कॅलेंडर मिळतं? सचिन भाऊच्या ऑफिसला तर तिथे घरी फ्रीच मिळतं, काय टेन्शन घेऊ नका. दत्त तरुण मंडळाकडे फ्री मिळून, म्हणजे दत्त जयंतीला त्यांना ऍड करू नका, घेऊन जा, त्यांच्याकडे फ्री मध्ये मिळणार कॅलेंडर. त्या कॅलेंडरमध्ये 20, 30, 50 रुपयाच्या कॅलेंडरमध्ये चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण ऑलरेडी लिहून ठेवलेलं आहे. हा प्रश्न तुम्ही नासाला विचारा, चंद्र, सूर्य आणि पृथ्वी याच्या परिभ्रमणाने चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण होत आहे. हे नासाला विचारल्याबरोबर अरबो खरबो रुपये खर्च करायला लागतात. सॅटेलाइटच्या माध्यमातून ते एक वर्ष अगोदर नाही, फक्त 15 दिवस अगोदर नासाने सांगितलेला ग्रहणाचा टाइम, अरबो खरबो रुपये खर्च करून ऐका, नासाने सांगितलेला ग्रहणाचा मध्यकाळ, नासाने सांगितलेला ग्रहणाचा मोक्ष काळ केवळ 20 रुपयाच्या कॅलेंडरमध्ये एक वर्ष अगोदर लिहून ठेवणारा जगातला सगळ्यात सायंटिफिक धर्म कोणता असेल तो माझा हिंदू धर्म. हा विश्वातला सगळ्यात ग्रेट सायंटिफिक धर्म. चंद्रग्रहण सूर्यग्रहण पूर्वम लिखितम मोदय वदंती अवगतम. मराठी भाषा साक्षात जानंती आहे. शिकले का काय एवढ्या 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 गडबडीमध्ये? त्यांना तो आशय बरोबर लक्षात येत आहे. वा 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 वा. पाठवायचं की नाही त्यांना काशीला? तुम्ही कधी काशीला गेले तर त्यांचा नंबर घेऊन जा. आणि विशेष म्हणजे आज त्यांनी काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या शिवलिंगाच्या पूजेतलं उपरणे आणले. म्हणजे मला म्हणले तुमचं कीर्तन ऐकायला येणार आहे आणि ते दुपट्टा तुम्हाला माझं भाग्य आहे काशी विश्वेश्वराचा. आज गीता जयंती आहे आणि साक्षात तुम्ही काशीवरून तो घेऊन आलाय. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी सचिन भाऊंच्या घरी संपर्क करा, तुम्हाला तिथे त्यांचा दुपट्टा काशी विश्वेश्वर घरी ठेवा. ती फार पवित्र गोष्ट आहे. भगवद्गीतेच्या अनुषंगाने जगाचा सगळ्या सायंटिफिक धर्म. आता एवढं ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतंय तुमचा स्वाभिमान नक्कीच जागा झाला असेल. महाराज शब्द देतो की आता उद्यापासून आम्ही गंध लावणार आहोत. काहीतरी हिंदू असल्याचं आम्ही आमच्या बॉडीवर चिन्ह धारण करणार आहोत. नाही ते टॅटू काढण्यापेक्षा सनातनी असल्याचा काहीतरी स्वाभिमान आम्ही हातामध्ये कमीत कमी एखादा असा लाल धागा तरी बांधणार, सनातनी असल्याची ओळख. विश्वात तुम्ही कुठे जा, तुमच्या हातामध्ये एखादा धागा पाहिला तर लोक समजतात हे सनातनी आहेत, वैदिक आहेत, हिंदू धर्मातले आहेत. शेंडी ठेवू एवढा तरी स्वाभिमान नक्कीच कीर्तन झालं तुम्ही सगळे सांगणार आहात. उद्यापासून महाराज माझा धर्म जर एवढा ग्रेट आहे तर नक्कीच आम्ही उद्या स्वाभिमानाने गंध लावू, गंध लावू असे मला आता सगळेजण म्हणणार आहे. नका लावू बाबांनो, काही राहिलं नाही. लावू म्हटल्यानंतर कशा टाळ्या वाजवल्या असत्या सगळ्यांनी वा की महाराज आम्ही शब्द देतो लावू. ज्यांनी ज्यांनी वाचवल्यात ना.